हाय हॅलो सगळ्यांना माझ्याकडून शुभ सकाळ. आता सकाळ म्हणले की चहा होणारच ना. तर आता माझे पोरं गेलेले आहे शाळेमध्ये, तर आता मी एकटीच म्हणलं की माझ्यासाठी मी एकच कप चहा बनवला. हे पण गेलेले कामावर, तर मी बोललं चला आता एकटीसाठी एकच कप चहा बनवेल, म्हणून मी आता चहा बनवायला घेतला. आणि आता एवढेचे थंडीचे दिवस चालू आहे ना, खूपच एवढी थंडी लागते ना, बापरे, जसं काही शिमलामध्ये राहिलो तसं झालं एवढं. म्हणजे फक्त आता बर्फच पडायचे राहिलं, कारण की समुद्राच्या किनारी आहे ना, त्यामुळे जामच थंडी लागते. तर आता चहा झाला माझा कप, मी चहा पिऊन घेतला आहे आता. आता हे बघा मी भेंडीची भाजी केली, कारण की हे तर नव्हते, हे मीटिंगला गेलेले, त्यामुळे आम्ही तिघंच होतो. त्यासाठी ह्यांना काही भेंडीची भाजी नाही आवडत, मग पोरांना आवडते, मग मला पण नाही आवडत, पण मी काय खाऊन टाकेल, करायच्या कंटाळ्याने काय मी खाते. तर दोघा दोघा पोरांना भेंडीची भाजी आवडते, मग त्यांच्यासाठी मी काय मिरची वगैरे काही टाकत नाही, थोडीशी लाल मिर्च पावडर ती कलरची असते आणि हळद, बस ह्याच्यातच मी भेंडी करून घेते आणि ते पोरांना आवडतं. तर आता मी ते नाही आहेत म्हणून आमच्यासाठी 2 वाट्याच्या चपात्या करते. 7-8 चपात्या झाल्या की बस झालं आम्हाला, आम्ही दोन्ही टाईम खाऊ. तर आता मी पीठ मळून घेते आणि <laughs> थोडंसंच करायचं होतं म्हणून मी टोपलीतच मळून घेते. आपली आपली असते ना छोटीशी, आपले सामान वगैरे काही ठेवायची असते, त्या टोपलीतच मी आता मस्तपैकी असं पीठ मळून घेणार आहे आणि चपात्या करून घेणार आहे.
हिला मत छोड़.
हे बघा माझं आता पीठ मळून झालं आहे. आता छोटा आला आहे शाळेमधून, तर त्याला आता ते सकाळ सकाळी लवकर जातो ना, मग ते काय दूध पित नाही थंडीचं, मग त्याला बोलले चला आता दूध पिऊन घेतं. त्याला मी आपलं कॉम्प्लॅन असतं ना ते चॉकलेटचं, ते टाकून देतं, त्याने थोडंसं टेस्ट येतं ना, मग तो पितो. पण त्याचे नखरे बघा ना कसे चालू आहेत, नाही बोलतो मी हॉलमध्ये TV बघतच पिणार आहे. आणि त्यात काय आमचं रिमोटच चालत नाही, सगळं फेकून फेकून दोघांच्या भांडणामध्ये त्या रिमोटचा पूर्ण भोकळा करून ठेवला आहे. तर हे बघा आता मी त्याला दिले, ते हॉलमध्ये बसला आहे, ते दूध TV बघत बघत पित आहे. आणि माझ्या चपात्या पण झाल्या त्याला दूध पियेपर्यंत, कारण की 5, 7, 8 चपात्या करायच्या होत्या. आणि हे बघा तेलाचं माझं चपात्याचं तेल मी ना ह्या डब्यामध्ये ठेवते, तर त्याला पण आता आपण चपाती करतो तर पीठ वगैरे लागतं ना, तर ते पीठ वगैरे सगळं आता मी पुसून घेतलं आणि चपाती पण झालेली आहेत. आणि पटकन काय करणार आहे, आता चपात्या झाल्यात, भाजी पण झाले, स्वयंपाक तर आवरले. आता पटकन किचनचा ओटा ते सगळं गॅस शेगडी बिगडी सगळं धुवून घेते, तर हातोहात कसं पटकन होऊन जातं. आणि एकदाचं राहिलं की ते राहूनच जातं, मग आळस भरते ना, त्यामुळे मी लगेचच्या लगेच करून घेते. कधी कधी राहिलं तर राहते, असं काही माझं हे नाही की करायलाच पाहिजे म्हणून. आणि दूध वगैरे गरम केलं ना तर सगळं दूध वगैरे उतू गेलेलं सकाळी, ते पण आता पाणी टाकून त्याला असं थोडंसं मुरू देते आणि नंतर घासते, कारण की गरम गरम काचेच्या शेगडीवर पाणी टाकलं तर ते बोलतात ना फुटतात, म्हणून मी काही एवढं गरम गरम नाही टाकत, थोडंसं थंड होऊ देते आणि मग नंतर टाकते. पण मला कधी कधी होऊन जातं ना तर की मी पटकन पाणी टाकून देते आणि नंतर लक्षात येते की हां ह्याच्यावर पाणी नाही टाकायचं. कधी कधी घाईघाईमध्ये होऊन जातं.
तर आता सगळं किचनवरचं सामान वगैरे आवरले, बेसिकमध्ये भांडे टाकलेत आणि भांडे तर काही मी आता घासणार नाही, कारण की दोघांची टिफिन, आता माझा मोठावाला मुलगा नाही आला आहे शाळेतून, रिषभ. रिषभ आल्यानंतर मग काय करणार, त्याचं टिफिन, ह्याचं टिफिन, सगळे टिफिन हे ना ते एकदाच घासून होतात, म्हणजे ते सुकतात ना लवकर. मग संध्याकाळचं घासलं की मग ते सकाळचे एवढे सुकत नाही, काय नाही, पाणी राहतं त्याच्यात. आणि हे बघा, हे काल बाहेर गेले ते बोर आणलेले, ते ॲपल बोर बोलतात ना, ते आणलेले. आता कसं बोराचं सीझन चालू आहे ना, तर बोललं चला आता पिशवीत खराब होतील म्हणून काढले आणि त्यांना धुवून घेतले आणि धुवून पाणी नितरायला ठेवते. आणि बोललं चला आता गॅस घासून घेते. सगळं कसं आता ते क्लीन केलं की जरा बरंसं वाटतं आणि काम झाल्यासारखं पण वाटतं. रोजच्या कामामध्ये एक काम आवरलं असं माझं रुटीनच असतं, कारण की काम नको राहायला पाठीमागे आणि काम राहिलं की असं मनात माझ्या चालतच राहतं, माझं हे काम राहिलं, हे काम राहिलं असं राहतं ना. तर हे बघा आता मी काय करणार आहे, पाणी तर ओतलेलं आहे त्याला आधी ना, ते दुधाचं आहे ते एकदम सगळं गॅस चालू होतं ते जळलं थोडंसं. मी बोललं का शाईच होते पण ती पडलेली ना, आणि ते आतमध्ये ते काय प्लेट आहेत ना जाळीच्या, ते काही माझ्या निघत नाही आहेत ते गॅसच्या शेगडीच्या, आणि ते तिथेच आहेत. मग त्याला मला तिथंच घासावं लागतात एकदम. ते स्टीलवाली तारवाली स्क्रब येते ना, त्याने घासते, त्याने कसं पटकन निघून जातं. शेगडीवर त्याचं यूज नाही करत, फक्त ती स्टीलची प्लेट आहे ना तेथेच मी त्याचं यूज करते. हे बघा अशा प्रकारे मी घासून घेते. बघा पूर्ण असं निघालं ना तर ते कसं थोडंसं एकदम चकाचक दिसायला लागतं. आणि हे बघा याच्यावरती मग लादीवर पण सगळं ते कुकर लावते ना, तर त्याचं सगळं ते डाळीचं वगैरे ते पाणी वगैरे उडतं ना, तर ते सगळं ते फरशी लादीवर असं जाऊन लागतं, ते एकदम असं चिपचिप आणि कडक होऊन जातं. तर मी लगेचच्या लगेच घासते आणि पाणी टाकून देते, ते एकदम क्लीन असं दिसायला लागते. असं घासलं की बरं वाटतं थोडंसं. आणि मला काही तसलं जमत नाही, त्याला मला पूर्ण किचन जेवण बनवताना एकदम क्लीन लागतं स्वयंपाक करताना, कारण की आता कोकणात राहते म्हणून थोडी कोकणाची भाषा, कोकणामध्ये स्वयंपाक केलं का असं नाही, जेवण बनवलं का, जेवलं का असं आहे, असं वेगळं म्हणजे थोडी भाषा आहे तर मला येते. त्या लोकांमध्ये राहून राहून त्या लोकांचीच भाषेची सवय लागली. कदाचितच आपलचे लोक इकडे थोडेच असतील, जास्त नाही आहेत. जे जॉबसाठी आलेले तेच लोक आहेत इथं, असे कोण बाहेर आपल्याकडचे लोक इथं जास्त येतच नाही. आणि इकडे फिरायला बरं हो, पण राहायला एवढं बरं नाही आहे. ते आपल्यासारखं आपण तिकडे राहतो तसं इकडे भरपूर चेंजेस आहे राहण्यामध्ये, खाण्यापिण्यामध्ये, वागण्यामध्ये खूपच वेगळं, म्हणजे सगळं वेगळंच आहे इथं राहायला. असं आता एक आमची नाविलाज आहे म्हणून आम्हाला राहायचं आहे, पण यायचं आहे, पण आम्हाला कसं आता नोकरी आहे म्हणून तर येताच येत नाही. आणि इथं जे जॉबला आहेत तेच लोक आहेत, असे स्थानिक बिझनेससाठी किंवा असं राहायला सेटल झालेत असं कुणीच नाहीत. इथं आले की ते 2-3 वर्षात त्या बदली करून पळून जातात, कारण की इथं राहायसारखं नाहीच आहे. कारण की आपल्याकडचं वातावरण आणि इकडच्या वातावरणामध्ये खूप फरक आहे.
आमचं तर काही होतच नाही, त्यामुळे काय आम्हाला जाणं शक्य नाही आहे. आमची जेव्हा रिटायर होत तेव्हा जाऊ आम्ही. तरी पण आमचा प्रयत्न चालूच आहे की बाबा जावं जावं, पुण्याला तरी जावं, पुढे नाही गेलो तरी पण पुण्यापर्यंत तरी जावं असं इच्छा आहे आमची. पण आता काय माहिती काय होते ते आहे तोपर्यंत ते राहायला. आणि फिरायला खूप छान आहे इकडे. फिरायला म्हणजे बघायलाच नको, कारण की कोकण म्हणजे फिरायला एक नंबर. पावसाळ्यात एवढं भारी असतं ना इथे, छान सगळीकडे हिरवंगार आणि सगळीकडून जो डोंगर धबधबे हे ते खूप छान आणि कंटिन्यू पाऊस चालूच राहतो. आणि आपल्याकडे कसं विजा वारा वगैरे असं गडगडत, तसं इथं काहीच नाही. आता आपण साधं सोपं बसलेलो आहेत ना, आवाज नाही काय नाही, डायरेक्ट बदाबदा पडायला लागतं, पडतं बदाबदा आणि बदाबदा कमी पण होऊन जातं आणि चिखल होत नाही काही नाही, जशाचं तसं सुक. आता पाऊस पडला 15-20 मिनिटांनी जशाचं तसं होऊन जातं, चिखल नाही होत काही नाही, लगेच वाहून जातं. कारण की तर डोंगराळ भाग आहे ना, तर चिखल होतच नाही आहे, लगेच पाणी वाहून जातं ते, म्हणजे मुरतच नाही पाणी. असं इकडे आहे समुद्र आहे, मग त्या पटकन समुद्रात वाहून जातं सगळं, असं कोरडंच्या कोरडंच होतं. एवढं पाणी पडतं पण घाण अजिबात नाही आहे. तुम्हाला जर कोकणात फिरायचं असेल तर आमच्याशी संपर्क करू शकता. आम्ही काय तुमची सेवा करू, हे आमचं सौभाग्य राहील. कारण की तुम्हाला यायचं असेल फिरायला तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर आम्ही तुम्हाला सजेशन करू कुठे कुठे जायचं. आणि कोकणामध्ये मी राहते रोहा तालुक्यात, म्हणजे माझ्याजवळून अलिबाग जवळ आहे, मुरुड, दिवेआगर बीच, रायगड किल्ला, जंजिरा किल्ला हे माझ्याकडून जवळच आहे. मी मध्यभागीच राहते. तुम्हाला कुठं जायचं असेल फिरायला तर तुम्ही येऊ शकता. आणि तुम्हाला दिवेआगरला वगैरे जायचं असेल, हॉटेल वगैरे बुक करायचं असेल तर आम्ही करून देऊ. आम्ही कारण की आधी तिथेच राहायचो दिव्यागरलाच, पण आता आमची इकडे बदली झाल्यामुळे आम्ही इकडे आलेलो आहोत. तसे आमच्या भरपूर ओळखी आहेत. तुम्हाला कधी जायचं यायचं असेल फिरायला वगैरे तर तुम्ही तिथे मला कमेंट करून सांगू शकता की आम्हाला जायचं आहे. आता कसं थंडीचे दिवस आहे म्हणले की आता फिरायला वगैरे लोकं निघतात ना. आणि शाळेचे, आणि मी तेव्हा जेव्हा दिवेआगरला राहायचे ना, आपल्याकडच्या सहली वगैरे यायच्या ना बीचवर, मला एवढं आपुलकी वाटायची ना, हा बापरे आपल्याकडची सहल आलेली आहे. मी मुद्दाहून त्या बसवर नाव वगैरे बघायची की ही कोणत्या गावाची आली असं विचारायची त्यांना. आणि मस्त वाटायचं आपल्याकडचं कोणतरी असं दिसतंय म्हणून खूप बरं वाटायचं असं. आणि गावाकडे कसं सगळं वेगळं ना, आपण त्या तिकडच्या वातावरणात राहिलेलो आहे, तर इकडे थोडंसं सेटल व्हायला टाईम लागतं. आणि बोलतात ना, जैसा देस वैसा भेस, तसं राहावं लागतं इथं. तर आता झाले बघा, बोलता बोलता मी सगळं किचन पण साफ करून घेतलेलं आहे. आणि माझं कसं आता दळण संपलं होतं ना, तर आता मी दळणचे जे पीठ मळलं होतं ना, त्या टोपलीमध्येच थोडंसं राहिलेलं पीठ होतं ना, ते काढून घेणार आहे आणि डब्बा घासून घेणार आहे. आणि दळण मी रात्रीच साफ करून ठेवलं होतं. आणि सगळं गहू बाजरी ते मी गावाकडूनच घेऊन येते. आणि काय आहे ना, इथं ना ह्या वातावरणामध्ये आपले गहू बाजरीनं टिकतच नाही हो, लगेच किडे लागतात त्यांना. आणि इथं सुकवायला पण जागा नाही आहे एवढे. आणि टेरेसवर जरी टाकलं ना तर कबूतर येत नाही एवढे, ते कबूतर काही तिथं जाग त्यांना, आम्हाला काही तिथं जाऊन बसणं होत नाही, शक्यच नाही, कारण की पोरं घरी असतात नाही. आणि फ्लॅटमध्ये राहिलं ना की आपण काही बाहेर पोरांना सोडून नाही जाऊ शकत. तसे माझे पोरं आहेत, पण तरी पण भीतीच वाटते ना. संध्याकाळचं काही नाही वाटत, पण दिवसभराचं कसं सगळे लोक घरामध्येच राहतात. संध्याकाळचं कसं दिवाबत्तीच्या टायमाला लोक दरवाजे उघडे उघडे राहतात ना, त्यामुळे काही भीती वाटत नाही बाहेर जायला. पण दुपारचे कसं लोक सगळे झोपतात ना, त्यामुळे भीती वाटते असं जायला बाहेर कुठे. आणि फ्लॅट म्हणलं की काय कोण कोणाला काय झालं तरी कोण विचारायला नाही येत इथं. घर वगैरे असलं तर कसं असतं ना की शेजाऱ्या पाजा गल्ली फिल्ली असं काय असतं ते आपल्याकडे तसं असतं ना, इथं तसं नाही आहे. इथं फ्लॅट सिस्टम आहे, आतल्या आतच दरवाजा बंद करून राहायचं चार दिवारीमध्ये कोंडून असं इथे. इथं कोण कुणाला काही फरक पडलेलं नसतं, कोण काय करतंय, कोण येतंय आणि कोण जाते काही नाही फरक पडत. कोण रडतंय कोण मरतंय काही नाही, कोणाचे भांडणं होते कुणाला काय होते, इथं कोण कुणाला विचारत नाही आणि कुणाला कोणाचं काही पडलेलं नाही. आपला आपला दरवाजा राहायला लावला, आपली दुनिया आपल्या दरवाजाच्या आत असं येते. तर आता मी डब्बा पण घासून घेतला मस्त जर्मनचा, बघा किती चकाचक झाकण निघाला आहे त्याचा. आणि हा डब्बा पण झाकण घासला आहे, आता हे बघा डब्बा पण घासून घेणार आहे एकदम क्लीन असा. आणि गहूला माझे ना किडे लागलेले, समजतच नाही काय करावं. आणि आपल्याला शक्य नाही ना की थोडं थोडंच घेऊन यायला, मला एकदाच एक दोन पोती असं घेऊन यावं लागतं, कारण की मी 7-8 महिन्यातून एकदाच गावाला जाते आणि जवळ पण नाही ना, 2 दिवस मला म्हणजे आज मी सकाळी निघाले तर उद्या सकाळीच गावाला पोचते, कारण की ट्रेनचं माहितीच आहे ना किती टाईम लावते ती. त्यामुळे ना मला एकदाच आणि एवढं वजन वगैरे घेऊन येणं, पोरं बॅग हे सगळं राहतं, त्यामुळे मला सगळं एकदाचच घेऊन यावं लागतं गाडी करून. त्यामुळे इथं आणलं ना तर इथं मला कधी कधी काय होतं फेकायला होतं, कारण की ते राहतच नाही इकडच्या क्लायमेटमध्ये ना, ते टिकतच नाही. काय माहिती किती सुकून आणू द्या, काहीही करू द्या, इथं आणलं की महिन्यातच त्यांच्यात किडे पडायला लागतात. आणि पावडर मी टाकतच नाही, मला भीती वाटते, कारण की आपण खाणार ना ते, ते पोटात जाईल अगर काय पॉयझन बिवझन होईल असं भीती वाटते, त्यामुळे मी पावडर वगैरे काही टाकत नाही. आणि गहू कसं आपण धुत नाही ना, धुतल्यावरती एक गोष्ट वेगळी आहे की धुवून खायचं आहे म्हणून, नाही तर मग काय. त्यामुळे मी जास्त आणते पण काय करणार, ते किडेच पडतात. आता बोलायला त्यांना की थोडं थोडंच आणत जाऊ, कारण की इथं आणून पण फेकण्यापेक्षा आपण न आणलेलं बरं ना. तर हे बघा आता मी मस्तपैकी डब्बा घासून घेतलेला आहे आणि किचन ओटा पण साफ झाला आहे आणि ते भांडी आहेत ना ते पण आता मी काय करणार आहे असंच धुवून ठेवणार आहे. आणि पोरं सगळे माझे दोन्ही एक तर आलेलाच आहे, पण दुसऱ्याचं पण टिफिन आहे, ते ते सगळं झालं, जेवण झालं की मग ते एकदाचीच भांडी घासून घेईल.
आता सगळे अशी भांडी धुवून ठेवले ना घासायला पण पटकन होतं, कारण की सगळं आपण कचरा वगैरे साफ करून टाकतो ना, त्यामुळे भांडी घासायला पण पटकन होतात आणि म्हणजे अर्धी घासल्यासारखीच होतात ते, फक्त साबण लावून त्याला घासायचं राहतं.
ते काय ना मग ते बार बार घासा आणि ते तेच मला नाही कंटाळा येतो सारखं सारखं, एकदाचं जे झालं म्हणजे झालं असं आहे.
त्यामुळे मी आता असेच करून ठेवते. पटकन आले आता जेवले की झालं सगळं, जेवणाचे भांडे, त्यांचे टिफिन हे ते सगळं होऊन जातं एकदाचं क्लीन.
हे बघा आता सगळी भांडी मी धुवून घेणार आहे.
आणि माझे कसं कशाचे रिकामे डबे झाले ना, मी पटकन लगेचच्या लगेच ते रिकामे झालं की घासून ठेवते. मग नंतर एकदाचं कसं टेन्शन नाही राहत ना साफसफाईला, काढा हे न ते पुसान पाशी. मी जसं हात लागेल तसं रोजच्या रोज थोडं थोडं पुसतच राहते, त्यामुळे जास्त मला काही हे नाही होत.
आणि हां, मी ना चहा ना पितळेचे पातेल्यातच बघून बनवते, कारण की मम्मी ते गावाकडे पितळेच्याच भांड्यामध्ये चहा बनवतात, म्हणजे चांगलं राहतात. मी पण मम्मीकडून आणला ते पितळेचं छोटंसं असं बघून. हे बघा, आणि माझ्या बोलण्यात थोडी म्हणजे थोडीशी वेगळं काय येत असेल मराठी भाषा पण, कारण की मी आहे बंजारा आणि आमच्यात काही एवढी मराठी भाषा बोलत नाही. आम्ही मराठी म्हणजे आम्ही बंजाराच लमानी भाषा बोलतो. तुम्ही असेल बीड जिल्ह्यातले, तुम्हाला लमानी माहितीच असेल, बंजारा. तर असं म्हणजे माझे थोडं थोडं वेगवेगळे माझ्या भाषेमध्ये जे वर्ड यूज करतात ना, ते पण मी वर्ड घेते. आणि हिंदी बोलायला तर मी हिंदी एकदम परफेक्ट बोलेन, कारण की इथं मी भया लोकातच राहते. म्हणजे इथं MIDC भरपूर आहेत ना, त्यामुळे MIDCमुळे ते सगळे बाहेरचे लोक इथं खूपच आहेत. आणि भाभी वगैरे ते जास्त माझे क्लोज आहेत, कारण ते पण बाहेरचे, मी पण बाहेरचे. आणि इथल्या स्थानिक लोकांना बाहेरच्या लोकांना थोडासा असं खालच्या नजरेने बघतात, तुम्ही बाहेरचे आहेत, असे आहेत, तसे आहेत, आमच्याकडे आलात असं तसं. आम्ही काही मुद्दामून नाही आलो, आम्हाला सरकारने पाठवलं तर आम्ही आलो, असं आहे आमचं. पण ते म्हणजे थोडंसं बोलण्याची थिंकिंग, आपल्याकडे बघायचं थिंकिंग, ते थोडं त्यांचं वेगळं असं असतं, कारण ते स्थानिकांनी आपण त्यांच्याशी जास्त वाद नाही घालू शकत ना, कारण की त्यांचं गाव आहे ते, आपण इथं राहायला आलेलो आहेत असे. त्यामुळे जास्त तर भाभी वगैरे आहेत ना, त्यामुळे मला हिंदी एकदम अशी परफेक्ट जमते आणि हिंदीच लोकांमध्ये राहते ना. हे बघा, हे माझे रिषभचे पप्पा बाहेर गेलेले आहेत, तर त्यांनी काल मेथीची जुडी पण आणली. तर ती मेथीची जुडी पण मी पिशवीतून काढून ठेवते, नाही तर पिशवीत ठेवले तर अजून पाणी सुटेल, खराब होईल, म्हणून त्याला पिशवीतून काढलं. आणि मग हे बघा कपडे किती आहेत ते, कारण की पोरं शाळेतून आले, त्यांची युनिफॉर्म हे ते मी आताच धुते, 2 वाजले, कारण की काय ना दुपारचं धुणार आहे. कारण हे बघा, मी दगडावर कपडे धुते, मला काय त्या लादीवर कपडे धुवायला जमत नाही, त्यासाठी मी दगड आणून ठेवलेला आणि दगडामुळे माझी लादी खालची सगळी अशी फुटून गेलेली आहे. ते हे बघा, एवढे कपडे मी सगळे धुतलेले आहेत. आणि थंडीमुळे मी उशिराच कपडे धुते, पोरं बिरं सगळे शाळेतून आलेले आणि फ्लॅटमध्ये काही ऊन वगैरे नाही आहे, सगळं थंडगार फडशान बिडशान हे सगळं राहतं. हाताने धुतले आणि ड्राय करायला मशीनला टाकलेले आहेत. 2 वाजता धुतले म्हणजे कपडे कधी सुकणार, युनिफॉर्म आहेत ना पोरांचे, म्हणून मशीनला ड्राय करायला टाकले. हे तर काय 11 मिनटामध्ये पूर्ण ड्राय होतात आणि फक्त उन्हात टाकलं की हवेने ते सुकून जातात. आणि जे सुकलेले कपडे आहेत ना ते मी काढलेत, आता त्यांना पण घडी करून ठेवणार आहे आणि लगेचच्या लगेच घडी करून ठेवले. आणि बेडशीट ते मी काल चेंज केलेलं तर त्यामुळे मी आज ते सगळे ब्लँकेट एक दोन धुवायला टाकलेले, ते सगळे आता घडी करून ठेवते. आणि बेडशीट पण चेंज केलेले, ते स्वेटर वगैरे काही धुतलेले, काही काहींचे आमचे एक्स्ट्राचे स्वेटर आहेत, एक दोन दोन आहेत, तर ते एक्स्ट्राचे जे आहेत पोरांचे शाळेचे वेगळे, घरी घालायचे वेगळे असे आहेत ना, ते सगळं धुतले. आणि काही मी जे सुकणार नाही आहेत त्यांना पोरं शाळेतून स्वेटर वगैरे घालून आले तर मी ते उन्हात टाकते, त्यामुळे थोडंसं वास वगैरे कमी होतं. आणि कसं उशिरा शाळेतून येतो आणि धुतले की मग ते सुकत नाही आणि माझ्या बाल्कनीत काही ऊन येत नाही, त्यामुळे सुट्टी असेल ना तरच मी धुवून काढते त्यांचे शाळेचे स्वेटर.
असं आहे. तर आता हे बेडशीट वगैरे सगळे घडी करून ठेवते. साडी पण मी काल घातलेली, कुठेतरी जायचं होतं म्हणून ती साडी पण ठेवते. आणि मी घरात गाऊनच घालते, काय त्याच्याशिवाय कमेंट नका करून. एक हाऊसवाईफ असल्यामध्ये घरात काय साडी घालून नाही फिरू शकत ना, म्हणून मी गाऊनच घालते आणि मला कम्फर्टेबल पण वाटतं. ड्रेस वगैरे नाही घालत मी, घरात नाही घालत, बाहेर कुठं जायचं असलं तर घालते. आता सगळं बेडशीट वगैरे सगळं घडी करून ठेवणार आहे. आणि दळण पण मला दळायला द्यायचं आहे. मी रात्रीचं सगळं गहू वगैरे साफ केलेलं. आता गावाला गेलेली ना तर सगळं असं पाखरं झालेले गव्हामध्ये, ते जामच खराब झालेलं. मग मी रात्रभर असं 1 वाजेपर्यंत जागले आणि पूर्ण साळून काढले त्यांना आणि नंतर सगळं साफ केले. आणि माझे कसं पोरं आता इथं राहतात नाही, लहान, त्यांचा जन्मच इथे झाला आहे, तर त्यांना काय आहे ना तांदळाच्या भाकरी आवडतात, कारण की इथले लोकं तांदळाच्याच भाकऱ्या खातात आणि भातच त्यांचं खाद्य. आपण कशी ज्वारी बाजरीची भाकरी खातो ना तसं ते नाही खात, त्यांची भाकरी तांदळाची असते. मग माझ्या पोरांना पण शेजारी वगैरे असं देतात ना तांदळाची भाकरी, मग त्यांना पण जाम आवडायला लागले, मग ते सारखं मागत राहतात. आणि आपण कसं सारखं लोकांकडे नाही मागू शकत ना, मग मी काय करते, गावाकडून जे आपल्याला राशनचे तांदूळ गावाकडे भेटतात ना, मग मम्मीला सांगते मी माझ्यासाठी ठेव. मग मम्मी काय करते, धुते वगैरे आणि त्याला मस्त चांगले सुकवून ठेवते आणि मग मी ते घेऊन येते, मग ते मी तळायला देते. मग पोरांना मी कसे भाकरी तांदळाचे वगैरे करून देते. आणि मी सगळं दळण एकदाच देते. ज्वारी नाही बाजरी, आम्ही जास्त तर बाजरीच खातो, तांदळा ज्वारीची नाही खात. बाजरी, गहू आणि तांदळाचं मी असं सगळं एकत्र असं पीठ दळायला देते. आणि महिन्यातून, आणि इकडे दळण पण खूप महाग आहे बाबा. गावाकडे कसं पायलीवर असतं ना, 10 किलोची एक पायली, पायली काय 30 रुपये असते, इथं 10 किलो दळायला दिले म्हणजे 100 रुपये झाले, असं आहे. इथं जाम म्हणजे महाग आहे सगळं गोष्ट इकडे. तर हे बघा, तर सगळे मी बोलत बोलत ब्लँकेट वगैरे सगळं साफ केले. आणि तिथलं कसं इकडं राहतात म्हणून पोरांना इकडच्याच खायची सवय लागलेली आहे. आपल्या गावाकडचं कसं खाद्य त्यांना एवढं काही आवडत नाही आहे. आणि इथलं आता मग इथले कुणी देतात, मग मम्मी हे लई छान लागते, मम्मी असं बनव, मम्मी तसं बनव. आणि एक पद्धत आहे घावण म्हणून आहे, ती तर माझ्या पोरांना जामच आवडते. ती पण तांदळाचीच आहे, त्याचं पण काही नसतं, फक्त तांदळाचं पीठ घ्यायचं, त्याच्यात मी कधी तुम्हाला दाखवेन, आणि पाणी टाकायचं त्याच्यात, पातळ असं बॅटर करायचं, थोडंसं मीठ आणि त्याला आपल्या ढोशाच्या तव्यावर ना ढोशासारखं टाकून द्यायचं, झालं ते पटकन होऊन जातं. पण ते पण जाम त्यांना आवडतं आणि खरंच ते खायला पण छान लागतं. आणि काय काय गोष्टी इथल्या मला पण त्यांच्या आवडतात, कारण की ते राहत मोदक वगैरे हे पण छान बनवतात ते. हे बघा माझं मी रात्रीचं सगळं साफ करून ठेवले. आणि हे बघा तांदूळ, हे बघा आता राशनचे तांदूळ, त्याला मम्मीने धुवून वगैरे सगळं साफ करून, मी साफ केले, साफ त्याने केलं नव्हतं, त्याला काही एवढा टाईम नाही. तर हे बघा असं साफ करून ठेवलेत. आणि मी जास्त नाही दळत, 1-2 किलोच असे दळून आणते. आपण काही एवढं खात नाही, मग जास्त दिवस पीठ राहिलेलं काही चांगलं नाही ना. जसं पोरांचं मूड राहील तसं त्यांना मी बनवून देते. एवढंसं असं दळून आणणार आहे, 1-2 किलोच असेल. आणि हे बघा गहू, हे बघा रात्रीच मी साफ करून ठेवले होते.
तर ना आता मी काय करणार, डब्बा तर घासून ठेवला, आता डब्यामध्ये टाकून घेते. आणि बाजरी माझी थोडीशी रात्री साफ करायची राहिलेली, कारण की गव्हात एवढी घाण होती ना, मग त्याला मला बराच टाईम गेला. मग मला पण कंटाळा आला आणि एवढी रात्र झालेली, तर ते दुसऱ्यांना म्हणजे हे पोरं वगैरे सगळे झोपले होते, त्यांना पण त्रास होत होता, म्हणून मी काय केलं मग ठेवून दिलं. म्हणजे बाजरीला काही नुसतं चाळायचंच आहे, चाळलं की वरचं वरचं ते बोंडे असतात ते निघून जातात, त्यामुळे मी त्याला थोडंसं चाळलं आणि डब्यात भरलं. बाजरी पण 4-5 किलोच मी असं दळते, कारण की जास्त बाजरी दळली ना, गहू मी जास्त दळते, 10 किलोच्या 1 किलोपर्यंत मी दळून घेते, 10 किलोच्या पुढे नाही नेत, कारण की जास्त दिवस नको, ते थोडं थोडं का दळलेलं बरं राहतं ना पीठ. मी जास्त दिवस मला नाही आवडत जास्त दिवस ठेवलेलं. तसंच चाळली ना आता चाळून घेते आणि वरचे वरचे जे बोंडे आहेत ना ते निघून जातात आणि थोडे थोडे असे जाळ्यासारखे झालेले ते आळी असतात ना ते तसे झालेले, मग ते मी मस्त असं बारीक नजरेने बघून ते काढत होते आणि साफ केलेलं बरं ना मग, कारण की आता टिकतच नाही तर मग काही ऑप्शनच नाही. आणि आपल्याला खाणं आहे तर विकत नाही आणू शकत. 50 रुपये किलो इथं बाजरी आहे आणि गहू तर मी काही बघितलं नाही, ते पण असेल 40-50 किलो रुपये. त्यामुळे आपलं घरचं असलेलं सोन्यासारखं ना, डाळी हे ते राई जिरा मोहरी मी सगळं घरूनच घेऊन येते. तर अशा प्रकारे मी आता चाळून घेतले आणि हे बघा आता सगळे डब्यामध्ये भरून ठेवते. हे सगळे दळण मी आता एकदाच डबे सगळे घासून ठेवले आणि दळण पण सगळे साफ केलेले आहेत. तर हे सगळं आता मी डब्यामध्ये ओतून घेते आणि सगळं खालचं झाडून वगैरे आता पुसून घेते, कारण की दळण करायचं होतं म्हणून मी काही झाडू मारला नव्हता, कारण की पहिले नंतर पण घाण होते आणि झाडू मारला तर अजून परत ते घाण डबल काम करण्यापेक्षा एकदाच करून घ्यायचं, म्हणून मी झाडू मारलाच नव्हता, असंच ठेवलेलं. बोलले आता दळण झालं ना की सगळं ठेवून येईल वरती, म्हणजे माझ्या वरतीच चक्की आहे, ती एक बरी गोष्ट आहे. नाही तर पहिले तर मला लई दूर बाहेर जावं लागायचं, म्हणजे मला चालत जाऊ शकत नव्हतं, कारण की गाडीवरच न्यायची मी, पण तिला एक टेन्शन यायचं. पण आता बिल्डिंगमध्ये झाले त्यामुळे काय आता काही वाटत नाही, कधी पण दळायला कोणत्याही टायमाला दिलं ना ते लगेच दळून देतात, ते एक छान गोष्ट झाले माझ्यासाठी. नाही तर मला दळण करायचं खूप आळस आहे, मला जाम कंटाळा येतो दळण करायचं म्हटलं की. आता हे सगळं टोपली वगैरे चाळणी सूप ते सगळं आता जागच्या जाग ठेवून देणार आहे. आणि दळण पण झाले, एक गोष्टी 15 दिवसासाठी आरामात आहे, आता मला टेन्शन नाही दळणाचा. तर अशा प्रकारे मी ते ठेवून देणार आहे जिथे होतं तिथं. आणि यांचं मेडिसन वगैरे सगळं आहे ना, ते बॉक्स वगैरे ते घरामध्ये सगळं त्यांचं मेडिसनचा पसारा आहे, ते एक जाम घरामध्ये एक राडा आवरा आवरा नुसतं जिथं बघेल तर ते इंजेक्शन, औषधाच्या बॉटल्या हे न ते न काय काय त्यांचं चालूच राहतं. तर आता सगळं मी साफ केलेलं आहे. आणि आता काय करते, त्यांचे लॅपटॉपचं पण ते चार्जर वगैरे तिथे लावलेलं बोर्डला ते सगळं आवरून घेते आणि झाडू पण मारून घेते पटकन. आणि काही गोष्टी तुम्हाला माझ्या दिवाळीला मी गावाला गेले ना तर माझ्या काही गोष्टी अशाच राहिल्या, म्हणजे दिवे वगैरे हे ते सगळं असंच ठेवून दिलेलं, कारण की गावाला गेल्यामुळे ते माझे असंच राहून गेले, मी काही यूजच नाही केले. आता बोलले आता मार्गशीर्षच्या गुरुवार येणार आहेत ना, मग तेव्हा मी यूज करून टाकेल त्यांना. तर हे बघा एवढं घाण निघाले बाजरीमध्ये पण, ते पण तसंच ठेवले. आता मी त्याला कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये टाकून देईल, नाही तिथं आता कोणाला कोंबड्या बिंबड्या काही तर नाही येतच. हे बघा आले मी किचनमध्ये, माझी मेथीची जुडी तशीच पडली. आता दोघांचे पोरांचे टिफिन बॉटल. आणि हा ही एक बघा आता थंडी चालू आहे ना, तर हे बघा गरम पाण्यासाठी किटली आणलेली आहे. ते बघा छान आहे ना, याच्यामध्ये पाणी, माझ्याकडे दुसरी एक होती ती खराब झाली, मग परत ही आणले. तर हे बघा त्याला तर मी काढल्या, त्याला आता मी पहिला एकदा पूर्ण भरून गरम पाणी करेल, पुन्हा ओतून देईल. हे मला 2-3 दिवसापासून बोलत होते किटली काढ किटली काढ, आणलेली त्याला बरेच दिवस झालेले, पण मी काही काढलीच नव्हती त्याला. तर मी बोलले आज काढूनच टाकते. तर आता मी त्याला काढले आणि त्याचे बॉक्स वगैरे आहे ते आता ते पोस्टा वगैरे आपल्या रद्दीमध्ये टाकून देते. मी एकदा जमा करते आणि मग रद्दीवाल्याला बोलवते आणि देऊन टाकते. कशाचं पण ह्यांचे मेडिसनचे बॉक्सेस वगैरे ते आहेत ना, ते पण बरेच निघतात, त्यामुळे सगळं मी असे कागद वगैरे पुष्टे वगैरे आहेत ना ते जमा करून ठेवते आणि एकदाच रद्दीवाल्याला देऊन टाकते. आणि हे बघा आता तुम्हाला मी दिवे वगैरे दाखवते, एवढे छान छान दिवे आहेत ना, खूपच छान छान आहेत. हे बघा, हे बघा एक काचेची खाली वाटी आणि त्याच्यातनंच मेणबत्तीसारखं आहे. आणि ही कॅन्डल बघा किती छान आहे ना. आता हे बोललेलं आपण कुठं डिनर कॅन्डल लाईट डिनरना जाणार आहोत, <laughs> त्यासाठी त्यांनी दिलेले. आणि हे पंत्या वगैरे आहेत. हे बघा हे दिवा, हे पण दिवाच आहे, एकदम स्टँड काचेचा आहे आणि त्याच्या खाली एकदम मस्त छानसा असा स्टँड आहे. आणि हे पण बघा स्वस्तिकचं आहे. हे बघा हे पंत्या. आणि हे बघा हे पण बॉटल काचेची आणि त्याच्यामध्ये असं दिवा दिलेला आहे, मस्त असं छान छान दिलेले आहेत. गिफ्ट आलेला आहे तो आम्हाला दिवाळीला. हे दिवे आहेत, त्याला पण मस्त कलर केलेला आहे आणि मस्त असे छान छान आहे ते बघा. ह्या पण दिव्याचे असतात, त्याच्यामध्ये असे गोल ते पण त्यात ना ते आहेत. हे बघा अशा प्रकारे मस्त आहेत, मला खूप आवडलेलं. पण हे तोरण पण आलेलं आहे बघा, तोरण आहे एक हा गणपतीचा येलो कलरचा, तो पण छान आहे. पण मी आता लावलेला आहे, जेव्हा गरज असेल तेव्हा सणासुदीला नवीन लावेल. हे बघा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. नवीन आहे प्लीज आपलं म्हणून सपोर्ट करा. तुम्हाला काही सबस्क्राईब करायला, लाईक करायला काही पैसे नाही लागणार. एखादा नवीन कोण असेल तर त्याला प्लीज सपोर्ट करत जा. माझंच नाही कोण पण असेल, तुम्ही सपोर्ट केलं तरच आम्ही पुढे जाऊ आणि आम्हाला पण असं उत्सुकता राहील की हां चला आपल्याला लोक सपोर्ट करतायत, आपण पण नवीन नवीन असे व्हिडिओ बनवत राहील. आणि मी घरातच राहते, मी काही जॉबला वगैरे नाही जात. माझं जे आहे ते मी घरातलंच दाखवणार आहे तुम्हाला. कुठं फिरायला गेले तर हा नक्की दाखवेल तुम्हाला. आणि तुम्हाला कधी इकडे फिरायला यायचं असेल तर नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.